दक्षिण सोलापूर तालुक्यातील दुष्काळामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याबाबत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर. दक्षिण सोलापूर तालुक्यात सतत दुष्काळ, कधी अतिवृष्टी यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव नसल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत. त्यामुळे शेतकरी कर्ज भरू शकत नाहीत. त्यामुळे सरकारने निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा उतारा कोरा करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशा मागणीचे निवेदन दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने माजी सभापती, अर्थ व बांधकाम समिती, जिल्हा परिषद सोलापूर अशोक देवकते यांनी सादर केले आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.